शिवाजी विश्वजी कांबळे एसके न्यूज लातूर चॅनल मध्ये आपले स्वागत आहे आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात लातूर मुरुड तेंबूर्णी राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणासाठी नागपूरमध्ये केंद्रीय वाहतूक मंत्री गडकरींच्या कार्यालयासमोर करणार अमर अन्न राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे लातूर जिल्हा अध्यक्ष संजय शेटे यांचा पत्रकार परिषदेमध्ये इशारा लातूर मुरुड टेंभुर्णी या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेसष्टवरील बावन्न किलोमीटरच्या मुरुड अकोला ते एडशी या बावन्न किलोमीटरच्या महामार्गाचे डांबरीकरणासह चौभदरीकरण क गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहे त्यास सतरा सप्टेंबरच्या आतमध्ये तात्काळ मंजुरी देऊन प्रत्यक्ष काम सुरू करावे अन्यथा सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्तिदिनाच्या दिनाच्या दिवसांपासून केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या नागपूर येथील कार्यालयासमोर अमरण उपोषण करणार असून जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे लातूर जिल्हाध्यक्ष संजय शेटे यांनी आज चोवीस ऑगस्ट रोजी राजीव गांधी चौक येथील राष्ट्रवादी भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे लातूर मुरुड टेंभुर्णी राष्ट्रीय महामार्गाचे काम सलग व्हायला हवे मात्र तुकडे गँग तयार करण्यात आली तुकड्या तुकड्यामध्ये काम सुरू आहे लातूर ते सोलापूर महामार्गावरील टोलचे कंत्राटदार सदरचा मुरुड अकोला ते एडशी मार्ग होऊ देत नाहीत यामध्ये आर्थिक गैरव्यवहार राजकीय नेत्यांच्या माध्यमातून होत असल्याचा आरोप देखील संजय शेटे यांनी यावेळी केला आहे लातूर मुरुड टेंभुर्णी या राष्ट्रीय महामार्गाचे लातूरचे ग्रामीण आमदार औषधचे आमदार राजकारण करत असल्याचाही आरोप संजय शेटे यांनी आज पत्रकार परिषदेत केला या रस्त्याचे चौपदरीकरण व डांबरीकरणाच्या कामाला सतरा सप्टेंबरपूर्वी तात्काळ मंजुरी द्यावी अन्यथा सतरा सप्टेंबरपासून केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या नागपूर येथील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असून जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत कुठणार नाही असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे लातूर जिल्हाध्यक्ष संजय शेटे यांनी आजच्या पत्रकार परिषदेत दिला आहे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मीकांत तवले विनायक बगदुरे प्रवक्ते रामराजे आत्राम ॲडवोकेट नारायण नागरगोजे प्रसिद्धी प्रमुख डी उमाकांत आदीची उपस्थिती होती मागील पंचवीस वर्षापासून हा लातूर टेमोंडी रोड खराब आहे पंचवीस वर्षापासून आणि ह्या भागातल्या नागरिकांची जनतेची इच्छा आहे की हा रोड चौपदरीकरण करा त्याच्यावर प्रचंड ट्रॅफिक आहे नियमात म्हणजे चौपदरीकरणासाठी जी ट्रॅफिक लागते त्याच्यापेक्षा जास्त ट्रॅफिक ह्या रोडवर आहे परंतु इथल्या कुणाही लोकप्रतिनिधीचं याच्याकडे लक्ष नाही आहे तुम्हाला सांगतो की जवळपास तीन आमदार आणि दोन टर्म झाला इथं भारतीय जनता पार्टीचे खासदार आहेत लातूरमध्ये आणि त्यांचं वरी दहा वर्ष झालं केंद्रात सरकार आहे साडेसात वर्ष झालं राज्यात सरकार आहे मग का होत नाही आहे आपले ह्या खात्याचे लोकप्रिय मंत्री नामदार नितीन गडकरी साहेब यांनी तीन वेळेस लातूर जिल्ह्यात येऊन अहमदपूरला आणि निलंगेच्या सभेत सांगितलं की हा रोड मी करून देतो म्हणून का होत नाही आहे म्हणजे आम्हाला असं वाटायला लागलं आहे आता ह्याला हा रोड करायचाच नाही आहे कारण एक गोष्ट असे एक लक्षात घ्या की आता बघा लातूर ते सोलापूर मार्गे पुणे हा जो हायवे आहे या हायवेवरती टोल आहे आता हा जर रोड झाला लातूर टेम्पवरती तर ही ट्रॅफिक कमी होईल म्हणजे या सोलापूर रोडवरची आणि हे ट्रॅफिक या मार्गे चालू झाली तर इकडल्या टोलवाल्याचं नुकसान होईल आम्हाला असा संशय आला आणि खात्रीशी गोष्ट आमच्या कानावर अशी यायली किंवा त्याला संशय आहे म्हणजे वाव आहे संशय घ्यायला की इतर जे कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत ते टोलचे त्यांचं नुकसान नये म्हणून एकाला रोडच द्यायचा नाही अशी मिली बघत असू शकते नाहीतर वरी दहा वर्ष आणि खाली साडेसात वर्षे भारतीय जनता पार्टीची सरकार असताना का हा रोड झाला नाही म्हणून आम्ही आता निर्णय घेतलेला आहे तुम्हाला सांगतो मागं तुमच्या माहितीस तर सांगतो की आता हा जो रोड आहे ही एन एच पी डब्ल्यू डीकडे आहे एन एच सिक्स्टी थ्री नितीन गडकरी साहेबांनी मागा असं सांगितलं होतं की अशी रोड आम्ही एन एच आय म्हणजे पी एम ओक म्हणजे एन एच आयकडं घ्यावे असा त्यांचा प्रस्ताव होता त्यांनी डायरेक्ट सांगितलं की मला पी एम ओचा ह्याला विरोध आहे पण त्याचं म्हणणं की हे रोड करून मी ह्याला निधी देऊ शकतो एवढं बजेट माझ्याकडे आहे मग असं असताना का राहिलं आहे आम्हाला कळत नाही आहे आत्ताची सध्याची परिस्थिती सांगतो की लातूर ते टेंबोर्णी या रोडचं काय म्हणतात डी पी आर हा आता तयार आहे मुंबईमध्ये आहे आता कुठलीही त्रुटी त्याच्यात राहिलेली नाही आहे आता फक्त गडकरी साहेबांनी ते प्रपोजल दिल दिल्लीत मागून घ्यायचं आणि त्याला सँक्शन द्यायचं आहे आता इथपर्यंत ही स्टेज आलेली आहे परंतु आता आम्ही अशी बघतोय की ह्या रस्त्याकड कुठल्याही पुढाऱ्याचं कुठल्याही पक्षाच्या पुढाऱ्याचं येथे दक्ष नाही आहे म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवतीनं आम्ही वीस वर्षापासून लढत आलो तर आताही लढणार आहे परंतु आता मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे त्याच्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हा त्या अध्यक्ष आणि ह्याच्यात ह्या लढ्यामध्ये खूप वीस वर्षापासून जो प्रयत्न करत होतो आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष लक्ष्मीकांत तवले आम्ही निर्णय केला की आता नितीन गडकरी साहेबाच्या दारात नागपूरमध्ये आम्ही उपोषणाला बसणार आहोत आणि ते असं तसं उपोषण नाही जोपर्यंत पुढच्या महिन्यात सतरा तारखेला मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आहे आम्ही गडकरी साहेबांना मुदत दिली आहे की तुम्ही या देशातल्या पार डोंगरातले त्या सीएचपर्यंत रस्ते केलेत त्यांनी ते तेवढा तर खराब म्हणजे डोंगराचा रस्ता नाही आहे आमचा तर माझं त्यांना विनंती आहे की सतरा तारखेपर्यंत त्यांनी ह्या डी पी आरला मंजुरी द्यावी आणि आमच्या ह्या लातूर केंबुर्णी रोडला मान्यता द्यावी आणि आता सतरा तारखेपासून सतरा सप्टेंबरपासून आम्ही अमरण उपोषणासाठी नितीन गडकरी साहेबाच्या दारात बसणार आहोत आणि त्याची मंजुरी घेतल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणचं उठणार नाही